नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. महिलेकडून कोट्यावधींची फसवणूक, पोस्ट कार्यालयासमोर ग्राहकांचं उपोषण. साताऱ्यातील अपहार प्रकरणी निर्णय न झाल्यास बावीस डिसेंबरला आत्मदहनाचा इशारा. टपाल खात्यातील अल्पबचत योजनेची एजन्सी असलेल्या एका एजंट महिलेनं अनेकांचे पैसे गोळा करत टपाल खात्यात न भरताच परस्पर अपहार केल्याचं समोर आलं होतं. याबाबत संबंधित ग्राहकांना एक महिन्याच्या क्लेमद्वारे व्याजासह पैसे परत देण्याचं आश्वासन टपाल खात्यानं दिलं होतं. मात्र आता दोन महिने उलटूनही पैसे परत न मिळाल्यानं सुमारे शंभरहून अधिक ग्राहकांनी आज टपाल कार्यालयासमोर उपोषण केलं. या प्रकरणी येत्या चार दिवसात निर्णय न झाल्यास बावीस डिसेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा ग्राहकांनी दिला आहे. दरम्यान या प्रकरणात तपासणी कामात वरिष्ठ अधिकारी तसंच तपासणी अधिकारी यांची भूमिका अत्यंत संशयास्पद आहे. कल्याणी यांना अपहाराबाबत विचारणा केली असता त्या अपहाराची रक्कम भरण्यास तयार होत्या, परंतु त्यानंतर तपासणी अधिकारी श्री घुले, श्री घोडके, श्री सोनवणे, श्री यादव यांनी कल्याणी यांची बंद दाराआड तपासणी आणि चर्चा केल्यानंतर कल्याणी यांना बाजूला करून काही कर्मचारी यांच्याकडे मोर्चा वळवला. यामुळं तपासणी अधिकाऱ्यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. केंद्र सरकारनं महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी टपाल खात्याअंतर्गत महिला प्रधान क्षेत्रीय बचत योजना सुरू केली आहे. याद्वारे महिलांना अल्प बचत योजनेअंतर्गत एजन्सी दिल्या जात आहेत. साताऱ्यातील टपाल खात्यात अनेक महिला अशा प्रकारे एजन्सी चालवित आहेत. यामधील एक एजन्सी चालवणाऱ्या महिलेनं नागरिकांकडून योजनेअंतर्गत गोळा केलेल्या कोट्यवधी रकमेचा अपहार केला होता. तसंच संबंधित महिलेनं अनेक नागरिकांकडून आर डी खात्यासाठी तर काही जणांकडून एफ डी करण्यासाठी रक्कम गोळा केली होती. मात्र ती रक्कम टपाल खात्यात भरली नसल्याचं समोर आलंय. यानंतर ग्राहकांनी टपाल खात्याकडे विचारणा केली असता टपाल खात्यानं वेळखाऊ धोरण अवलंबलं आहे. येत्या चार दिवसात निर्णय न झाल्यास आत्मदहनाचा इशारा ग्राहकांनी दिला आहे. लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडणाऱ्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूया. पाहत रहा लोकवृत्त.
त्या कल्याणी मॅडमने आम्हाला फसवलंय. आमचे पैसे घेतले आणि आता आम्हाला देत नाहीत त्या. एम आयस केलेलं आहे पोस्टात. आमची एफ डी पण आहे आणि आमचे पंधरा लाख रुपये आहेत आणि ते आता आमच्या अकाउंटवर पैसे नाही आहेत. आमच्या मुलीचं लग्न आहे, तर त्यासाठी आमच्याकडे पाच पैसे नाही. मग काय करायचं आम्ही? आर्मीमध्ये आमचे साहेब होते. आमचं जे बी काही रिटायरमेंटचे पैसे होते ना, ते सगळे आम्ही पोस्टमध्ये टाकले.
आणि आता आलो तर आमच्याकडे काही पैसेच नाहीत ना, मग काय करायचं आम्ही?
आज आम्ही इथे अ, पोस्टाच्या तथाकथित फे फेरफार झालेले, म्हणजे फसवणूक झालेली आहे खातेदारांना, घोटाळा पस्तीस कोटीचा घोटाळा ह्या मेन हेड ऑफिसमध्ये झालेला आहे. त्या शंभर खातेदारांची जी फसवणूक झालेली आहे त्या त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज सातारा जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने सर्व पदाधिकारी इथे पाठिंबा उपोषणाला दिल्या देण्यासाठी सकाळपासून आम्ही इथं या लोकांसाठी उपस्थित आहोत. तर जे शंभर लोक आहेत त्यात माजी सैनिक आहेत, काही घरेलू कामगार आहेत. माजी सैनिक तर देशाचं संरक्षण करून रिटायरमेंट आपली सुखाची व्हावी यासाठी जे मिळालेली पुंजी काय त्यांची आहे, काय काहींचे वीस वीस लाख आहेत, ते इथं पंचेचाळीस, काही जणांचे पंचेचाळीस लाख आहेत, काही जणांचे साठ लाख आहेत. तर उर्वरित आयुष्य आपलं सुखसमाधान जाण्यासाठी हे पोस्ट ऑफिस सर्वात देशात म्हणजे एक खात्रीशीर आणि विश्वासू असं पोस्ट ऑफिसचं खातं होतं. त्यासाठी एक रकमी वयोवृद्ध सुद्धा आहेत, वयोवृद्ध योजनेत असेल, वेगवेगळ्या योजनेत त्यांनी हे पैसे ठेवलेले आहेत. तर हे एजंट लो एकच एजंट महिलेनी ह्या लोकांचे परस्पर खात्यातून पैसे काढलेले आहेत. आज आठ महिने झाले हे लोक इथं वारंवार ऑफिसमध्ये येऊन साहेबांना भेटून काही प्रश्न विचारत आहेत, पण ते उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. इथले कर्मचारी सुद्धा हे पैशाचे अफरातफर करण्यासाठी ह्यांना सामील आहेत. त्यामुळे एवढ्या कोटीचा हा अफरातफर झालेला आहे. तर ह्या लोकांना न्याय मिळण्यासाठी किंवा शासन दरबारी जाण्यासाठी सुद्धा आम्ही ह्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आणि ह्या लोकांचे पैसे कष्टाचे तीळ तीळ साठवलेले कष्टाचे पैसे मिळावेत यासाठी आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्व पदाधिकारी ह्यांच्यासाठी पाठिंबा देत आहोत. आणि ह्यांना जोपर्यंत पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही यांच्याशी एकमताने यांच्या पाठीशी उभे आहोत.
शासनाची लाडकी बहीण योजना, आपल्या पंतप्रधान आपले मोदी साहेब हे दिवाळीसाठी नेहमी आपल्या सरहद किंवा बॉर्डरवर जात असतात. त्यांच्याबरोबर दिवाळी साजरी करत असताना मला इथं एकच विचारायचं की ज्या माजी सैनिकांचा दिवाळा निघाले त्यांच्यासाठी आम्ही आलो. माझी लाडकी बहिणींना तुम्ही हजार दीड हजार रुपये दिले, पण इथं लाडक्या बहिणी कितीतरी बसलेल्या आहेत की ज्या लाडक्या बहिणींचे लाखो रुपये जे त्यांनी पै पै करून जे रक्ताचं पाणी करून जे पैसे जमा करणं असतं, अशी पुंजी गोळा केलेला लाडक्या बहिणी इथं बसलेल्या आहेत.
एका एका छोट्या माझ्या माझ्या भाच्याचं भावाचं शिक्षण नाही होऊ शकलं का तर त्याच्या वडिलांनी पैसे ठेवले होते आणि त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी त्याला परदेशात पाठवायचं होतं म्हणून त्याच्यासाठी हे पैसे ठेवले होते. ते पैसेच मिळालेले नाहीयेत. खोट्या सह्या करून, अफरातफर करून, इकडचे पैसे तिकडे, तिकडचे पैसे इकडे. ही माझी बहीण आहे ना, माजी सैनिकाची पत्नी आहे ही. हिला आता सध्या खूप संधिवाताचा त्रास होतोय, चालणं सुद्धा मुश्किल झालंय. वीस लाख रुपये आहेत या बिचारीचे. काय करणार आहात याचा तुम्ही? एक साहेबांनी बाहेर येऊन उपोषण करताना भेटण्याची त्यासाठी घेतलेली नाहीये की आम्ही तुम्हाला लेखी देतो, आम्ही तुम्हाला सांगतो. सांगा ना, तुम्ही बोलवता, परस्पर उत्तर देता. अधिकाऱ्यांना फोन केला, माननीय शशिकांतजी शिंदे साहेबांनी अधिकाऱ्यांना फोन केला, त्या कौर मॅडम म्हणल्या आज रविवार आहे, तुम्ही रविवारी मला फोन कसा करता? अरे तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहात, जबाबदार अधिकारी आहात, रविवारचा पगार घेत नाही का तुम्ही? मग रविवारी काम करायला काय बिघडतं? रविवारचा पगार कट करा इथून पुढे सरकारनं, असं मी त्यांना सांगेन. बाकी त्याच्याशी घेणं देणं नाहीये. या लोकांचे पैसे लवकर मिळाले पाहिजे, यांची लवकरात लवकर जी काही नुकसान झालेलं आहे हे पूर्णपणानं पोस्टानं त्यांचा जो काही विमा असतो त्याच्या संदर्भात दिलं पाहिजे. चारशे नव्याण्णव रुपये फक्त काढून देण्याचा अधिकार पोस्टाचा आहे आणि पाच पाच लाख सात सात लाख एका वेळेस रकमा जातात कशा, याचा सगळ्याचा हिशोब मिळाला पाहिजे. आणि माझे हे जे बंधू भगिनी इथं बसलेले आहेत त्यांचे पैसे पैसे लवकरात लवकर मिळाले पाहिजे. जे कोणी एजंट आहे त्यांना माहिती आहे, सगळे सीबीआयचे रिपोर्ट आलेले आहेत, सीबीआयचा छापा झालेला आहे. आम्हाला त्या व्यक्तीचं नावही घ्यायची नाही इच्छा नाहीये. आम्ही पोस्टात पैसे या लोकांनी जमा केलेले, त्यांनी पोस्टाने त्यांचे पैसे द्यावेत एवढंच मागणं आहे. तुम्ही कुणावर कारवाई करताय, काय करताय त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. धन्यवाद.
माझं नाव श्रीराम किशोर दीक्षित. माझे आई वडील वडील पंच्याऐंशी वर्षाचे आहेत आणि आई एकोण एकोणऐंशी वर्षाची आहे. तर त्यांनी जे काय आयुष्यभरामध्ये पैसे त्यांनी साठवले, काटकसर केली, ते विश्वासाने अत्यंत त्यांनी पोस्टामध्ये गव्हर्नमेंट आहे म्हणून इन्व्हेस्ट केले आणि इथल्या एजंट आणि पोस्टल अधिकारी यांनी संगनमताने मिळून त्यांचे पैसे परस्पर विड्रॉल केलेले आहेत आणि आता ह्याला जवळ सात ते आठ महिने झालेले आहेत आणि अजून सुद्धा पोस्ट डिपार्टमेंट कधी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि कधी पैसे परत मिळतील याची गॅरंटेड वेळ देत नाहीये. तर आम्ही आता हे सगळेजण उपोषणाला बसलो. याचं मागचं कारण आहे की त्या पैसे कधी देणार ह्याची कमिटमेंट पोस्ट डिपार्टमेंटने द्यावी म्हणून आम्ही इथं बसलेलो आहोत. धन्यवाद.
विष्णुपंत जगन्नाथ शिंदे, रिटायर एस टी कर्मचारी. मी सेवानिवृत्त वीस एकवीसला झालो आणि मला साधारणतः वीस लाख रुपये मिळाले होते. त्याच्यानंतर मी त्यातले एकोणीस लाख हे सिनियर सिटीजन स्कीममध्ये टाकले होते, परंतु गांधारी आणि एजंट गांधारी पोस्टाची आणि पोस्टाचे पोस्टाचे काही कर्मचारी, पोस्ट मास्तर हे अधिकारी यांनी असं परस्पर रक्कम त्या गांधारीच्या नावावर माझी रक्कम ते टाकलेली आहे आणि आता मला उदरनिर्वाहाचा काही साधन नाही. मला जे व्याज येत होतं ते माझं प- घरगुती चालत होतं, पण आता मला एक रुपये पण येत नाही आणि मला माझ्या उपासमारीची माझ्या कुटुंबावर वेळ आली. माझी एकच विनंती आहे की आपल्या मार्फत आम्हाला न्याय द्यावा. आम्ही आता हे उपोषणाला बसलेलो आहे. आमचं हे आमरण उपोषण आहे. जोपर्यंत आम्ही आमचे पैसे आम्हाला मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आप- आमरण उपोषण चालू ठेवणार आहे. नमस्कार.